फिरंगी ठगांना गुडघे टेकायला लावणारे कान्होजी आंग्रे. आरमाराच्या बाबतीतच बोलायचे झाले तर शिवाजी रचिला पाया, कान्होजी झालासी कळस असा भीम पराक्रम सरखेल कान्होजी आंग्रे यांनी समुद्रात हिंदवी स्वराज्याच्या आरमाराची दहशत निर्माण करून दाखवून दिला. कान्होजी आंग्रेंच्या शिक्कामोर्तबीशिवाय कोणाचे जहाज पश्चिम किनाऱ्यावर फिरकू शकत नव्हते. तेवढी दहशत, तेवढा दरारा कान्होजी आंग्रे यांनी निर्माण केला होता. फिरंगी तर कान्होजी आंग्रे यांना लँड शार्क म्हणत. आंग्रेंचे जहाज अंदमान निकोबार बेटापर्यंत गेल्याचे इतिहासात नमूद आहे. पोर्तुगीज, इंग्रज, डच, आदिलशहा, मुघल, सिद्धी अशा सगळ्या सत्तांना तोंड देण्यासाठी या आरमाराचा मोठा उपयोग हिंदवी साम्राज्याला झाल्याचा दिसून येतो. कान्होजींनी मुंबई बंदराची प्रवेशद्वाराची नाकेबंदी केली. येणाऱ्या जाणाऱ्या व्यापारी जहाजांकडून त्यांनी कर वसूल करायला सुरुवात केली. आता कान्होजी डोईजड होत आहेत हे बघून 1721 मध्ये पोर्तुगीज आणि इंग्रज आरमाराने 6000 सैनिकांसह 4 मोठ्या जहाजांसह कान्होजींविरुद्ध संयुक्त मोहीम हाती घेतली. एका आरमाराच्या विरुद्ध 2 आरमार एकत्र झाले. इतके शूर सैन्य होते कान्होजींचे, ज्यांच्या भीतीने युरोपात एकमेकांचा द्वेष करणारे, एकमेकांना पाण्यात पाहणारे भारतात मात्र एकत्र झाले होते. आता हिंदवी स्वराज्याचा आरमारावर दुहेरी आक्रमण सुरू झाले. बाजीरावांना या पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्या कुटील कारस्थानाची बातमी आधीच आपल्या हेरांकडून मिळाली होती. मग काय, जमिनीवर पेशव्यांची तलवार आणि समुद्रात स्वराज्याच्या आरमाराने पोर्तुगीज इंग्रजांना अक्षरशः भाजून काढले. कपटी कारस्थानी पोर्तुगीज आणि इंग्रज जोडगोळीचा पार धुव्वा उडवला. आपल्या अतुलनीय पराक्रमाने इतिहासाच्या पानावर अमिट ठसा उमटवणाऱ्या कान्होजींना आमचा साष्टांग दंडवत.